आम्ही आता सिंहासनाकडे चाललेलो आहे. चला सिंहासनाकडे जाऊया. चल की अरुण. चला जाऊ.
बोलाय का नाही आलो.
छत्रपती
शिवाजी महाराज की जय. हा किल्ल्याचा बालेकिल्ला आहे. बालेकिल्ला प्रत्येक किल्ल्याला असतो. बालेकिल्ला म्हणजे किल्ल्यातला वेगळा पॉईंट नाही आहे. बालेकिल्ला हा राजकीय कारभार चालण्याची जागा, म्हणजे जिथे महत्वाचा भाग असतो त्याला बालेकिल्ला म्हणतात. हा आता ज्या दरवाज्यातून तुम्ही आतमध्ये आलात बघा, तो दरवाजा, त्याला गणेश दरवाजा असं म्हणतात. त्या समोरच्या भिंतीपासून ती मागे पा विटांमध्ये बांधलेली भिंत आडवी दिसते, ही मागची सिमेंट प्लास्टर मध्ये. त्या मागच्या या भिंतीपासून या भिंतीला, या भिंतीला काही झरोखे आहेत पहाऱ्याच्यासाठी.
ते काय आहे ग?
त्याच्या आतमध्ये हा एवढा जो मोठा इथे प्रशस्त एवढा जो पडलेला जो परिसर आहे ना, याला गडावरचा महाराजांचा पूर्वीचा प्रशस्त राहता राजवाडा बोलतात. नशलकाव महाराजांच्याही पदस्पर्शाने पावन झालेली जागा. तर आज आम्ही असे लाखो शिवभक्त पाहतोय की खरोखर आल्याला इथली माती कपाळाला म्हणजे इतकी जागा पवित्र आहे. शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? शिवनेरी. बालपण पुण्यात लाल महालात गेलं. महाराजांची पहिली राजधानी कुठे आहे? राजगड. 26 वर्ष ही दुसरी राजधानी. जेव्हा रायगडावरून स्वराज्याचा राज्यकारभाराला सुरुवात केली ना, त्यावेळी महाराजांचा मुक्काम आणि राहण्याचं ठिकाण याच वाड्यामध्ये होतं. ही घराची पडवी आहे खालची. हे पिलर आहेत जुने घरांच्या लाकडाची. आतला तो आतल्याही पिलरच्या जागा आहे. मग इथे किती मजल्याच्या, तर 2 मजली इमारती होत्या. आतून पैठणी कापडाचे महाल होते. ही एवढी जागा मधली मोकळी आहे, कारण यांचे आउटलेट दिसतात ते पॅक झालेत आता, पाणी निचरणार पावसाळी. आणि याच वाड्यात महाराज 10 वर्ष राहिलेले आहेत, 1670 ते 1680 पर्यंत. आणि स्वराज्याचा राज्यकारभार या गडावरून पाहता पाहता या रायगडावरून एक स्वतंत्र सूर्य मावळला, अखंड महाराष्ट्र पोरका झाला. छत्रपती शिवरायांचा मृत्यू याच घरामध्ये झाला होता.
रायगडावर होतो वर नेटवर्कच नव्हता, आता केले तो
शिवाजी महाराजांच्या मृत्यूची तारीख माहिती आहे दादा आपल्याला? 3 एप्रिल 1680 होतं, चैत्र पौर्णिमा.
आले. कसली जन्मतारीख की आणि जन्म
मृत्यू तारीख, जन्म 19 फेब्रुवारी 1630, शिवनेरी.
आणि मृत्यू 3 एप्रिल 1680, 50 वर्ष जगले. या महाराजांचा मृत्यू याच घरामध्ये झाला. मृत्यूच्या समयी त्यांचं वय 50 वर्षाचं होतं. इथूनच त्यांची अंत्ययात्रा, इथून पुढे 1.5 किलोमीटर अंतरावर त्यांची समाधी आहे. बघा, आपण इतिहास वाचताना तुमच्या वाचनात आले का हो? छत्रपतींच्या दरबारात त्यांच्या स्वराज्यात कधी स्त्री नाचली?
नाही.
त्यांच्या स्वराज्यात रयतेत, प्रजेत आणि सैनिकामध्ये परत स्त्रीला कोणता दर्जा देत होते? आईचा.
आईचा.
पण शत्रूच्याही बायका महाराजांचा आदर करत होत्या. असा चारित्र्य संपन्न राजा या रायगडावरती होऊन गेला. त्यांनी अखेरचा श्वास या घरामध्ये सोडला होता. ते त्यांचा राजवाडा. या मृत्यूनंतर महाराजांच्या स्वराज्याचं कार्य कोणी सांभाळलं? संभाजीराजे.
संभाजीराजे.
संभाजीराजे सुद्धा याच महालात 9 वर्ष राहिलेले आहेत. संभाजी महाराजांना मारलं, वध असं म्हणतायत ना औरंगजेबाने. संभाजी राजांच्या नंतर इथे फितुऱ्या झाल्या. तर संभाजी राजांना पकडण्यासाठी सख्या मेवण्याने फितुरी केली. त्यानंतर संभाजी राजा मारल्यानंतर औरंगजेबाला मराठी सत्ता संपवायची होती, तर रायगडावर पेश झाला, रवाना केले फौजा. त्यामध्ये इथे लढत असताना मराठी इथल्याच गडाचा किल्लेदार सूर्याजी पिसाळ फितूर झाला आणि गड मुघलांकडे गेला.
फितूर.
त्या परेडमध्ये संभाजीराजांच्या पत्नी येसुबाई साहेब या गडावर कैद झाल्या होत्या. येसुबाई सुद्धा या गडावरती जवळ 6 महिने शत्रूशी झुंज देता देता हरल्या होत्या, कारण फितुरीमुळे गेलं होतं. ह्या दोन्ही राजांचा वाडा या ठिकाणी होता. ही मागची जी खोली आहे ना, त्याला स्वयंपाक खोली म्हणतात, मुतपाकखाना, किचन. आणि या बाजूच्या भिंतीना जे झरोखे आहेत ते पूर्वीचे टेहळणीचे बुरुज आहेत. सह्याद्री उन्हाळी आहे ना, सह्याद्रीतून येणाऱ्या घाटमाथे, घाटमाथा समजलं ना, त्याच्यावरती वाच म्हणजे नजर ठेवण्यासाठी याचा उपयोग करायचे.
समजले. नजर ठेवणे.
आता आपण तिकडे पुढे मनोरे, तलाव, खलबतखाना, त्यांची टाकसाळ खोली वगैरे पाहायला जाऊया. तर सर्वप्रथम मी सूचित करतो की वरती जाण्यापूर्वी तुम्हाला वरती जाऊन या, समाधीला जसं डोकं टेकू तसं इथेही जाऊन आलात, कारण त्यासाठी चपला काढाव्या लागतील. चपदार जाऊन या जागेवरचं महत्व म्हणजे हे जाणून घ्या. महाराजांनी श्वास अखेर सोडला तो या घरामध्ये सोडला होता.
चप्पल काढ.
छत्रपती शिवाजी.
छत्रपती शिवाजी.
काढलं या.
त्यांची हे समाधी नाही, समाधी पुढे.
वर ठेवू नका, खाली ठेवा.
इथं मृत्यू झालाय महाराजांचा.
फुलं कोणी वाहिली ती?
सकाळची माणसं.
ही किचन आहे.
ह्याला धराव.
अयो, खाली काय आहे?
हम्म.
डोकं टिकू काय?
किल्लो मेन.